तर विधानसभा निवडणुकांसाठी ठाकरे गट सज्ज झालेला आहे. घटस्थापनेपासून उद्धव ठाकरे गट अॅक्शन मोडवर येतोय. विधानसभेसाठी ठाकरे गटाचं थीम सॉन्ग सुद्धा तयार करण्यात आलंय. उद्या शिवसेना भवनामध्ये गाण्याचं अनावरण देखील होणार आहे. त्यापूर्वी उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद ही सुद्धा आज होणार आहे. थीम सॉन्ग तयार करण्यात आलेलं आहे खास विधानसभेसाठी. अधिक माहिती घेऊयात, देवेंद्र कोल्हटकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. देवेंद्र, शिवसेनेची जोरदार तयारी आहे, आज पत्रकार परिषद आणि थीम सॉन्ग सुद्धा तयार झालंय.
आपल्याला माहिती की विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचं मातोश्रीवरती जवळपास 8 ते 10 दिवस सलग बैठक सत्र पार पडलं. या बैठकांमध्ये राज्यभरातील जे विविध जिल्हे आहेत तिथल्या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे आणि आज आपण बघतो की नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी ज्या पद्धतीने लोकसभेला ठाकरे गटाने त्यांचं एक थीम सॉंगचं अनावरण केलं होतं, लॉन्च केलं होतं आणि त्याचा प्रचारासाठी वापर केला होता, तशाच पद्धतीचं एक थीम सॉन्ग जे आहे ते आज विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देखील ठाकरे गटाकडून त्याचं अनावरण आज करण्यात येणार आहे. दुपारच्या सुमारास हा शिवसेना भवन येथे कार्यक्रम पार पडणार आहे. त्यानंतर उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद होणार आहे. प्रामुख्याने विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विविध मुद्द्यांवरती उद्धव ठाकरे जे आहेत ते आज भाष्य करण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण बघतोय की घडामोडींना वेग आलेला आहे. जसजशी विधानसभा निवडणूक जवळ येईल तसतशा पद्धतीने विविध राजकीय पक्ष ऍक्टिव्ह मोडवर गेलेले पाहायला मिळतात आणि त्यातच नवरात्रीच्या पहिल्याच दिवसापासून उद्धव ठाकरे देखील ऍक्शन मोडवर पाहायला आपल्याला मिळतात आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद देवेंद्र या संपूर्ण माहितीसाठी.